नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की अर्णवने मात्र ईश्वरीला कामावरून काढलेलं असतं, परंतु आता ऑफिसमध्ये अर्णवचं मन काही कामात लागत नसते. आपण ईश्वरी देसाई यांना कामावरून काढून एक खूप मोठी चूक केली म्हणून लावण्याचं ऐकायला नको होतं. आता हे अर्णवच्या लक्षात येते, कारण आता ईश्वरीशिवाय कोणतेही काम आता ऑफिसमध्ये एकही व्यवस्थित होत नाही. कोणत्याही आता सात्विक फॅशनच्या डिझाईन आहे, ईश्वरी अगदी परफेक्ट डिझाईन बनवत होती आणि आता त्याच डिझाईनी अर्णवला अगदी मनापासून आवडायला सुरुवात झालेली होती. परंतु आता तो ईश्वरीचा राग असल्यामुळे ईश्वरीला तसं काही कबूल करत नाही आणि आता रागाच्या भरात तो ईश्वरीला टर्मिनेशन लेटर देतो. परंतु आता त्याला असं वाटतं की ईश्वरी कामावर आहे म्हणून तो आता लगेच फोन करून बाहेरून ईश्वरी देसाई यांना आतमध्ये असं पाठवा म्हणतात. तेव्हा मात्र आता आकाशला हसू येतं. आकाश म्हणतो की दादा असं का करत असेल? लावण्याचा मात्र आता इतका जळफळाट होत असतो. लावण्य म्हणते की हे बघ अरे चिंटू, जेव्हा ती मुलगी आपल्या ऑफिसमध्ये नव्हती तेव्हासुद्धा मात्र आपल्या ऑफिसमध्ये अगदी परफेक्ट असं काम हे होत होतं, परंतु आता मात्र तू जे काही सांगतो ना त्यामुळे तुला त्या मुलीची सवय झाली असं वाटतंय. परंतु तरीसुद्धा आता अर्णवचं कोणत्याच गोष्टीमध्ये काम हे मन लागत नसतं. तो प्रत्येक वेळेस आता ईश्वरी देसाई ईश्वरी देसाई असं करत असतो. आकाशला मात्र हसू येत असतं. त्यानंतर आता अर्णवला असं वाटतं की ती ईश्वरी देसाई आता कायमची गेली म्हणून, परंतु आता त्याच्या मनामध्ये राग असतो, परंतु ऑफिसमध्ये एकही काम व्यवस्थित होत नाही म्हणून आता अर्णवची आणखीन चिडचिड होत असते. परंतु जेव्हा तो घरी येतो आणि घरी आल्यानंतर आजी आणि अंजली या दोघींच्या तर मनातच असतं, कारण आता ईश्वरीला त्याने जॉबवरून काढले, परंतु आता मात्र ईश्वरीला आपण घरात आणायचं आणि आता ईश्वरी आपल्या घरात असेल तर इंदोरी जे काही पदार्थ आहे ते प्रत्येक पदार्थ ती बनवेल आणि ते पदार्थ बनल्यामुळे अर्णव तिच्यावर आणखीनच खुश होत राहील. त्याच्या मनात ईश्वरीविषयी जो काही गैरसमज झालेला आहे तो नक्की आता त्याचा दूर होईल आणि त्या दोघांची लग्नपत्रिका तर जुळेलच, म्हणून त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी या दोघींचा हा एक परफेक्ट प्लॅन असतो. त्यानंतर मात्र आता ही पुरणपोळीची स्पर्धा झाल्यानंतर आता अर्णव मात्र ईश्वरीवर इतका खुश होतो आणि आता ईश्वरी ते चॅलेंज जिंकते तेव्हा आता लगेच आजी म्हणत असते की हे बघ अर्णव, चिंटू, अरे जे काही आपलं ठरलं होतं की आता ही कॉम्पिटिशन कोण जिंकणार आहे, अंजली म्हणते की हो अरे चिंटू, आपलं ठरलं होतं की ही स्पर्धा जो जिंकेल तर तुला ईश्वरीला परत कामावर घ्यावं लागेल. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की ठीक आहे, स्पर्धा ती जिंकली त्यामुळे मी तिला कामावर घ्यायला तयार आहे. परंतु आता ईश्वरी म्हणत असते की नाही, मलाच आता या ऑफिसमध्ये काम करायचं नाही आणि मी आता दुसरी नोकरी शोधत आहे. परंतु आता ईश्वरी नोकरी शोधत असते तर अर्णव मात्र आता तिला जॉब सोडून द्यायला तयार नसतो. परंतु आता मात्र ईश्वरी म्हणत असते की नाही, मी हा जॉब नाही करू शकत, मी दुसरं कोणतंही काम करू शकते, आणि तुमचे जे काही अर्णव राजशिर्के मी 44,000 रुपये देण्याचे राहिलेले आहे तर ते पैसे मी देऊ शकते आणि जे माझं लॉकेट आहे तर ते लॉकेट मी आता नक्की माझं आईवडिलांचं शेवटची जी आठवण आहे ती आठवण घेण्यासाठी मी काहीतरी असं कामधंदा करेल. तेव्हा आता अर्णव इतका बेचैन होतो, कारण आता कोणतंही असं परफेक्ट काम ऑफिसमध्ये होत नाही. आता ईश्वरीला कसं मनवायचं आणि ईश्वरी तर आता तयार नाही, मग नक्की काय करायचं? अंजली आणि आता आजी ह्या ईश्वरीला म्हणत असते की तू आता घरीच येत जा आणि घरील जे काही काम आहे तर ती आम्हाला मदत करत जा, तुला तर कामाची गरज आहे, त्यामुळे तू जर येथे घरात स्वयंपाकासाठी जरी आली आणि आम्हाला इंदोरी फॅशन जे काही अगदी चविष्ट पदार्थ जरी तू खायला घातले तरीसुद्धा आम्ही खरंच तुझ्यावर खुश राहू. तर ईश्वरी म्हणत असते की हे बघा अंजली ताई आणि आजी, मी तर रोज कामावर यायला तयार आहे, परंतु अर्णव सर मला येण्या म्हणजे रागराग करतील आणि त्यांच्या मनामध्ये दुसरा गैरसमज नकोय आणि वल्लभरी मामीसुद्धा आहे तर त्यांनासुद्धा काहीतरी वेगळा संशय येईल, त्यामुळे मात्र मी खरंच ही नोकरी नाही करू शकत. त्यावर आता अंजली आणि आजी ईश्वरीला खूपच आग्रह करतात. तेव्हा आता ईश्वरी या कामासाठी तयार होते, परंतु आता त्यानंतर ईश्वरीला असं वाटतं की आता आपल्याला ऑफिसमधून काढलेलं आहे म्हणून आपलं जे काही सामान ऑफिसमध्ये राहिलेलं आहे तर ते ऑफिसमध्ये सामान आणण्यासाठी जावे, म्हणून आता ती ऑफिसमध्ये सामान आणण्यासाठी गेलेली असते. परंतु मात्र आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर अर्णव तिला म्हणत असतो की हे बघ ईश्वरी देसाई, मी तुझी हात जोडून माफी मागतो, परंतु जे काही मी तुला सांगतो ते प्लीज ऐकून घे आणि प्लीज हे ऑफिस सोडू नको. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की नाही अर्णव राजशिर्के, कारण आता ईश्वरीला अगोदरच तिच्या आई आणि वडिलांचा फोन आलेला असतो, कारण जे काही आता नम्रताचे आई वडील आहे तर ते नम्रताला फोन करतात आणि तिकडे नेमकं काय असं झालेलं आहे त्यासाठी मात्र आता त्यांना इंदोरला जावं लागत होतं. परंतु ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते की हे बघा, मी हे काम नाही करू शकत, कारण मला आता इंदोरला जायचं आहे आणि जोपर्यंत तुम्ही माझं लॉकेट नाही देऊ शकत तोपर्यंत मी इथे इंदोर नाही जाणार, परंतु ऐनवेळेस मात्र मी इंदोरला जाते आणि तेथे जे काही राहून माझं मिठाईचं दुकान आहे तर ते मी चालू शकते आणि तुमचे पैसे मी देऊ शकते. तेव्हा मात्र आता अर्णवला आणखीन टेन्शन येतं. अर्णव आता ईश्वरीला जबरदस्तीने ऑफिसमध्ये दरवाजा लावून घेतो आणि तिला बाहेर जाऊन देत नसतो. तेव्हा आता ईश्वरी खूप अशी चिडलेली असते. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर, तुम्ही अशी जबरदस्ती नाही करू शकत. परंतु अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तुला जर ही नोकरी सोडायची असेल तर मात्र तू तुझ्या मनाने हा निर्णय घे, परंतु ही नोकरी तू सोडू नको. मी एक अर्णव राजशिर्के तुला मग अगदी हात जोडून विनवणी करतो की तू ही जॉब सोडू नको. तेव्हा आता ईश्वरी ऐकायला तयार नसते, तर अर्णवला खूप असा राग आलेला असतो. अर्णव आता ईश्वरीच्या अगदी जवळ जातो आणि जबरदस्तीने तो तिला म्हणत असतो की प्लीज ही नोकरी सोडू नको, जे काही आहे तर तुझे पैसे राहिलेले आहे ते पैसेसुद्धा तू मला परत देऊ नको, फक्त मी तुला जे काही सांगतो ते ऐकून घे. परंतु आता ईश्वरी अर्णवचं कोणतंही बोलणं ऐकून घ्यायला तयार नसते. अर्णवला खूप असा राग येतो. ईश्वरीसुद्धा आता खूप चिडलेली असते. अर्णवला इतका राग येतो आणि अर्णव मात्र आता जेव्हा राकेशचा फोन ईश्वरीला आलेला असतो तेव्हा अर्णव तिच्या हातातील मोबाईल घेतो आणि हिसकावून तो बाजूला फेकून देतो. तेव्हा आता ईश्वरीचा फोन फुटलेला असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरीला आणखीन टेन्शन येते. ईश्वरी घाईने आपलं सामान घेते आणि तेथून जायला निघते आणि रागरागाने ती घरी येते. घरी आल्यानंतर आता नम्रता तिला विचारत असते की ईश्वरी, अगं काय झालं, तू तर ऑफिसमध्ये सामान आणण्यासाठी गेली होती. परंतु ईश्वरी म्हणते की नाही, मला त्या अर्णव राजशिर्केने सामानसुद्धा घेऊन दिले नाही आणि तो मला जॉबवर ये म्हणून आता खूप असे विनवण्या करतो. तेव्हा आता नम्रता म्हणते की अगं पण ईशू, तुझा मोबाईल कुठे आहे, मी तुला फोन करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की माझा फोन फुटला. नम्रता म्हणते की काय बोलतेस ईशू, तुझा फोन फुटला? तेव्हा मात्र आता ईश्वरीला आणखीन राग आलेला असतो. त्या क्षणाची आता तिला आठवण होते आणि ती नम्रताला म्हणते की बाद झालं, आत्ताच्या आत्ता इंदोरला आपल्याला जायचं आहे, काही झालं तरी आपल्याला इंदोरला जायचे आहे. परंतु आता आत्या मात्र ऐकायला तयार नसते. आत्या आता ईश्वरीला खूप समजावते आणि मी तुझ्या बाबांना फोन करते, काही झालं तरी आता जरी त्यांचं दुकान विकण्याची वेळ आलेली आहे तरीसुद्धा आता तिकडे जाऊन तुम्ही त्यांना आणखीन खर्च वाढवू नका, आपण येथेच राहू, काहीतरी कामधंदा करू आणि तुझ्या आई आणि बाबांना आपण नक्की मदत करू शकतो. म्हणून आता आत्यासुद्धा ईश्वरीला खूप विनवण्या करते. आणि आता राकेश हे इकडं विचार करत असतो की काही झालं तरी आता ईश्वरी परत आता ह्या राजश्रीक्यांच्या घरामध्ये यायला नको, म्हणून आता ती जर इंदोरला गेली तर मात्र या अर्णवपासून ती दूर जाईल, म्हणून तो आता ईश्वरीला तिकडे जाण्यासाठी आणखीन प्रोत्साहित करत असतो. परंतु आता ईश्वरी राकेशचं काही ऐकत नाही आणि त्याच वेळेस मात्र आणखीन आत्याचे कान भरण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आत्या मात्र आता राकेशचं काही ऐकत नाही. आत्याच्या मनामध्ये आता राकेश आपल्या घरासाठी किती काही करतो आणि मग ईश्वरी आणि राकेश जर एकत्र आले तर त्यांची जोडी खरंच खूप छान दिसेल. आत्या तर आता ईश्वरी आणि राकेश या दोघांची जोडी एकत्र येण्याचं स्वप्न इकडे पाहत असते. आणि इकडे मात्र आता अंजली आणि आजी अर्णव आणि ईश्वरी केव्हा एकत्र येतील याची वाट पाहून असतात आणि त्यासाठी त्यांचे प्लॅन हे सुरूच असतात. परंतु आता ईश्वरीने जो काही निर्णय घेतलेला आहे तर तिकडे ऑफिसमध्ये मात्र एकही डिझाईन आता व्यवस्थित होत नसते. अर्णवची तर आता खूप अशी चिडचिड होते. तेव्हा तो लावण्यावर सगळा काही राग काढतो. लावण्याला म्हणत असतो की हे बघ, तू जे काही सांगते ना तर कोणतेही निर्णय तुझे चांगले नसतात, त्यामुळे यापुढे मात्र तू आता कोणतेही निर्णय घ्यायचे नाही. जर तुला या ऑफिसमध्ये काम करायचं असेल तर मात्र तू ह्या ऑफिसमध्ये कोणतेही असे निर्णय घेऊ शकत नाही. तुझ्यामुळे आज मी आपल्या ईश्वरी देसाई यांना कामावरून काढले आणि जे काही आहे ते केवळ तुझं ऐकलं. तेव्हा आता आपला त्यात खूप मोठा असा तोटा झालेला आहे. जोपर्यंत त्या ईश्वरी देसाई होत्या तोपर्यंत सर्व डिझाईन व्यवस्थित बनत होत्या, परंतु आता मात्र जे काही झाले ते केवळ तुझ्यामुळे झाले म्हणून आता अर्णवची खूप अशी चिडचिड होत असते. त्यानंतर आता मात्र ऑफिसमध्ये आता खूप मोठं असं प्रेझेंटेशन होणार असते आणि आता ईश्वरी तेथे नसते, कारण ईश्वरी जे काही करत असते ते अगदी परफेक्ट करत असते. तर इकडे आत्या आता नम्रता आणि ईश्वरीला म्हणते की मी काय ऐकते की तुम्ही इंदोरला परत जाणार आहात, त्यामुळे प्लीज तुम्ही परत जाऊ नका म्हणून आत्याच्या अशा विनवण्या ईश्वरी आणि नम्रता या दोघींना सुरू असते. तेव्हा मात्र आता इकडे अर्णव मात्र आता इकडे ईश्वरीकडे येणार असतो आणि ईश्वरीच्या हात जोडून विनवणी करणार असतो की हे बघ ईश्वरी, जे काही झाले ते मी अगदी तुझी मनापासून माफी मागतो, परंतु प्लीज तू आता ह्या ऑफिसमध्ये परत ये, कारण अर्णवचं कोणत्याच गोष्टीमध्ये मन लागत नाही. तो प्रत्येक अगदी प्रत्येक आता म्हणजे ठिकाणी तो ईश्वरीला शोधत असतो आणि ईश्वरी काही ऑफिसला यायला तयार नसते. परंतु आता मात्र ती इकडे शेवट अंजली आणि आजी या दोघींना भेटण्यासाठी राजेशिर्के या घरात आलेले असते. परंतु आता अंजली आणि आजी जे काही ऐकतात की ईश्वरी परत इंदोरला जाते म्हणून, तेव्हा मात्र आता ते दोघींना खूप असं वाईट वाटतं. तेव्हा आता त्या अनेक एक प्लॅन करतात. तेव्हा आता आजी दुखण्या म्हणजे आजारी पडल्याचं नाटक करते आणि ईश्वरीला म्हणत असते की हे बघ ईश्वरी, अगं तू प्लीज कुठेही जाऊ नको आणि मला आत्ता तुझी खरंच खूप गरज आहे. तेव्हा आता अंजलीला हसू येत असतं. अंजली म्हणते की हे बघ ना ईश्वरी, अगं तू जर खरंच तुझी स्वतःची आजी असते तर मात्र तू तिला अशी सोडून गेली असते का? अगं आजी तुला थांबण्यासाठी किती विनवण्या करते आणि तू का मात्र थांबत नाही? नक्की असं काय झालेलं आहे तुला? तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की ठीक आहे अंजली ताई, मी थांबायला तयार आहे, परंतु मी ऑफिसमध्ये काम नाही करणार, कारण तेथे जो काही अपमान माझा झालेला आहे तो मी नाही विसरू शकत. तेव्हा आता अंजली म्हणते की अगं मी तर तुला नोकरी दिलेली आहे, त्यामुळे तू नक्की परत या घरी कामाला येऊ शकते, तू परत कुठेही जाऊ नकोस, परंतु आपल्या घरी मात्र तू जॉब करण्यासाठी ये आणि हे बघ, हे घर तुझंच समज, या घरामध्ये तू हक्काने येऊ शकते आणि चिंटूने जे काही आत्तापर्यंत तुला वागणूक दिली त्या वतीने मी तुझी माफी मागते, परंतु तू प्लीज अगं आम्हाला सोडून परत इंदोरला जाऊ नको. तेव्हा आता ईश्वरीला टेन्शन येते. ईश्वरी म्हणते की आता नक्की काय करू? आणि त्याच वेळेस आता आकाशने नम्रताला फोन करून सांगितलेलं असतं की काही झालं तरी आता मात्र तू ईश्वरीला घेऊन इंदोरला जाऊ नकोस, कारण अर्णव दादाचं कशातही मन लागत नाही आणि ऑफिसमध्ये सुद्धा ईश्वरीची खूप गरज आहे. तेव्हा आता नम्रता म्हणते की ईश्वरी तर कुणाचं ऐकायला तयार नाही, जो काही त्यांनी डिसिजन घेतलेला आहे तर आम्ही आता इंदोरला जाण्याचं सर्व तयारी केलेली आहे. आणि आत्यासुद्धा आता ईश्वरीला खूप अशी सांगते की ईश्वरी तू इंदोरला जाऊ नकोस, परंतु ईश्वरी आता कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नाही. नक्की आता काय असं होईल माहिती नाही, कारण ईश्वरी आता तिकडे राजशिर्क्यांच्याच घरी गेलेली आहे आणि तिकडे मात्र आता काय होईल, ईश्वरी काय असा निर्णय घेईल हे माहिती नाही. परंतु आता अंजली आणि आजी या दोघींसाठी मात्र ईश्वरी आता या इंदोरला न जाता ती आता येथे कायमचं थांबण्याचं ठरवते मुंबईला. तेव्हा आता अंजली आणि आजी या दोघींना मात्र आनंद होतो. तेव्हा मात्र आता आजी ठरवते की हे बघ आता अंजली, आता मात्र काही आपण शांत बसायला नको. अर्णव आणि ईश्वरी हे दोघं कसे एकत्र येतात, कारण ईश्वरी हीच आपल्या घरासाठी योग्य आहे आणि तीच आपल्या घराला अगदी संस्कार म्हणजे एकत्र जोडून ठेवते आणि ती लावण्या मात्र या घरासाठी योग्य मुलगी नाही. त्यामुळे काही झालं तरी आता मात्र आपण तयारी करायला हवी. म्हणून आता अंजली आणि आजी मात्र ईश्वरीसाठी आता एक खूप मोठा असा डिसिजन घ्यायला तयार होतात आणि आता काही झालं तरी अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकमेकांच्या प्रेमामध्ये अडकून त्या दोघांचा जो काही एकमेकांबद्दल गैरसमज झालेला आहे तो अंजली आपल्याला दूर करावा लागेल. म्हणून आता ईश्वरी येथे थांबायला तयार झाली हे बघून अर्णवला मात्र खूप असा आनंद होतो, कारण जेव्हा आता अर्णव घरी येतो तर अंजली त्याला सर्व काही सांगते. तेव्हा आता अर्णवच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो आणि तो वेगळा आनंद पाहून आपल्या अंजलीला सुद्धा इतका आनंद होतो, कारण अर्णवच्या चेहऱ्यावर आता इतक्या दिवसापासून कोणताही असा आनंद नव्हता, परंतु या ईश्वरीमुळे अर्णव पूर्णपणे बदलत चाललेला आहे हे बघून आता अंजली तर खुश होते. परंतु आता इकडे राकेशला समजल्यानंतर की इतका त्याला आता त्याचा जळफळाट होत असतो की नक्की आता ही ईश्वरी तिकडे जायला तयार झाली होती, परंतु आता ह्या अंजली आणि आजी या दोघीमुळे तिने जे काही आता येथे राहण्याचा डिसिजन घेतलेला आहे तर काही करून मात्र आपल्याला तिला तिकडे पाठवावेच लागेल, तरच ती आपली होऊ शकते. आणि आत्या मात्र आत्याच्या मनामध्ये आणखीन काही जवळीक निर्माण करून आत्या लगेच आमच्या लग्नाचा काहीतरी असा निर्णय घेईल म्हणून राकेश आता त्याची तयारी करत असतो. परंतु आता इकडे अंजली आणि आजी या दोघींनी लवकरात लवकर जे काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णयामुळे आता ईश्वरी आणि अर्णव लवकरच एकत्र येणार असतात. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.